काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री दत्तोपंत हे निष्ठावंत आणि श्रद्धावान होते. हयगय त्यांना बिलकुल खपत नसे. देवाच्या उपचारांना लागणारे सर्व जिन्नस नेहमी त्यांच्या संग्रही असत. वेळीच खबरदारी घेऊन कोणताही जिन्नस संपण्यापूर्वी ते आगाऊ निरोप पाठवून आणवीत असत. त्यांची टापटीप व दक्षता पाहून श्रीमंत आप्पासाहेब त्यांच्यावर खुश होते व त्यांनी त्यांची बडदास्त उत्तम ठेवली होती. त्यामुळे दत्तोपंतांचा वचकही चांगला बसला होता. ते विनोदीही होते व आल्यागेल्याशी खेळीमेळीने वागत असत. याच दत्तोपंतांनी समाधीस्थानाबद्दल उचल खाल्ली व इतकी वर्षे झाली तरी तुम्ही समाधीस्थानाकडे लक्ष देत नाही, ती बांधून काढत नाहीत, कसले भक्त तुम्ही, असे सर्वांजवळ उद्गार काढण्यास त्यांनी सुरुवात केली. त्याचा परिणाम होऊन आप्पासाहेब पटवर्धन, अंताजी लिमये व बळवंतराव पागा फडणीस, श्री महाराजांचे शिष्य व श्री ब्रह्मानंद गुरूंनी नेमलेले गोंदावले क्षेत्राचे पंच यांनी दत्तोपंताची गोष्ट मनावर घेतली व पुढाकार घेऊन चौथऱ्याभोवती विटाचे भिंतीची एक घुमटी तयार केली व छप्पर काढून टाकले. इतके होईपर्यंत एकोणीसशे तेवीस साल उजाडले. देवस्थानचे कायम व्यवस्थेचे तत्त्व श्रीमंत आप्पासाहेब यांना पटून त्यांनी प्रथम हल्ली देवस्थानाकडे असलेल्या स्वसंपादित जमिनीचा तुकडा देवस्थानास दान दिला. या नंबरास श्री ब्रह्मानंद संस्थान असे नाव दिले व तशी सरकारी रजिस्टरमध्ये नोंदही करून घेतली. स्वसंपादित तुकडा देवाकडे वाहण्यास आप्पासाहेबांनी खरोखरच धोरणीपणा दाखविला. त्यांना बहुधा वडिलोपार्जित जमिनीतील तुकडा देवास दिल्यास तो पुढे देवस्थानाकडे राहील की नाही अशी शंका वाटली असावी. देवाचा दैनंदिन खर्च चालविण्यासाठी उगार येथील एक जमीन त्यांनी देवाकडे देऊन टाकली. त्याचा सालिना आकार तीनशे रुपये येत असे. त्यापैकी दोनशे रुपये श्री ब्रह्मानंद संस्थानास व शंभर रुपये श्री गोंदावले संस्थानास द्यावा अशी त्यांनी विभागणी करून ठेवली. त्याप्रमाणे चालत असे.
पण जमिनीच्या कर्द्याने कुळ कायद्याप्रमाणे जमीन बळकावण्याच्या इराद्याने गेली चार वर्षे खंड न दिल्याने व म्हैसूर प्रांतात देवस्थानच्या जमिनीस कुळ कायदा लागू नसल्याचे समजल्याने सध्याच्या पंचाच्या विद्यमाने कर्द्यावर अथणी कोर्टात दावा दाखल करण्यात आला असून जमिनीचा कब्जाही मागण्यात आला आहे. त्याचप्रमाणे देवस्थानच्या व्यवहारावर लक्ष ठेवण्यासाठी व उत्सवाच्या वेळी पुढाकार घेऊन काम करण्यासाठी व अडचणीच्या वेळी सल्लामसलतीसाठी म्हणून त्यावेळी पंचाची नियुक्ती करण्यात आली. त्यातील पंचाची नावे. एक. श्री भीमराव गाडगोळी, राहणार गदग. दोन. श्री बळवंत नारायण घाणेकर, राहणार बेळगाव. तीन. श्री त्रिंबक गणेश उर्फ आप्पासाहेब पटवर्धन, राहणार कागवाड. चार. श्री विष्णू अनंत मरळीकर देशपांडे, राहणार तेरदाळ. पाच. श्री आत्माराम नरसिंह कुलकर्णी, राहणार कागवाड. पंचात जरी आप्पासाहेबांचे नाव असले तरी त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव रावसाहेब हेच सर्व व्यवस्था पाहात असत व हिशेबही ठेवत असत. कालमानाप्रमाणे यातील पंच जसजसे कालवश झाले तसतशी त्यांच्या जागी नव्या पंचाची नियुक्ती करावयास पाहिजे होती, पण तसे घडले नाही. प्रथम प्रथम श्री विष्णुपंत मरळीकर तेरदाळहून सात आठ मंडळी बरोबर घेऊन येऊन आराधना उत्सव साजरा करीत असत. आपल्या पदरचा खर्चही बराच करीत असत. काही कारणामुळे एके वर्षी श्री विष्णुपंतांनी मी पुन्हा कागवाडास येणार नाही अशी शपथ घेतली व त्या उत्सवानंतर ते जे तेरदाळ येथे गेले ते पुन्हा कागवाड येथे फिरकले नाहीत. त्या हट्टाने त्यांनी पुढच्या वर्षापासून तेरदाळ येथील श्री दत्त मंदिरात प्रौष्टपदीस सप्ताह करण्यास सुरुवात केली. तरीपण तेरदाळच्या आठ-दहा मंडळींचा ताफा समाप्तीच्या आदल्या दिवशी नवबाग येथे येऊन सायंकाळचे सहा वाजल्यापासून सकाळचे सहा वाजेपर्यंत आळीपाळीने अखंड बारा तास भजनाचा गजर सुस्वर कंठाने तालबद्धतेने करीत असत. अद्यापही पाच-सहा मंडळी आदल्या दिवशी येतात, पण पूर्वीप्रमाणे बारा तास भजनाचा गजर न करता पहाटे दोन ते सकाळी सहापर्यंत चार तासच पहारा करतात, पण तो इतका सुरेल करतात की बरीच भक्तमंडळी तो ऐकण्यास झोपेतून उठून बसतात. असो. साधकहो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या समाधीस्थानाचा इतिहास ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.